सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आंबिवली मानिवली परिसरात भुरट्या चोरांचा धुमाकूळ. तालुक्यातील आंबिवली मानिवली येथील पोल्ट्री फार्म मालक निखिल सुरेश पाटील यांच्या बंदिस्त फार्ममध्ये फार मोठी चोरी झाली असून पोल्ट्री फार्म मालकाचे फार मोठे नुकसान झाले आहे. या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी तथा तक्रार पोल्ट्री मालकांकडून होत आहे. कल्याण शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या आंबिवली परिसरात कल्याण मुरबाड रेल्वे मार्गिका तसेच गृह संकुलाचे आधुनिकीकरण हे झपाट्याने वाढत असून कालांतराने भविष्यात शेती व शेतकरी हा प्रकार संपुष्टात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपल्या शेतकरी कुटुंबाच्या उदरनिर्वाहाखातर अल्पभूधारक शेतकऱ्यांनी कुक्कुटपालन हा शेतीपूरक जोड व्यवसायाला सुरुवात केली असतानाच अलीकडेच कोंबडी चोरट्यांनी कोंबडी चोरण्याचा हैदोस घातला आहे. तेथील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झाला आहे. अलीकडे झालेल्या घटनेनुसार कल्याण शहर जवळील मानिवली गावानजीक असलेल्या साई एकविरा पोल्ट्री फार्म निखिल सुरेश पाटील यांचा काही वर्षापासून हा पोल्ट्री फार्म असून अनेक जातीचे पक्षी पालन करत असतात. यात प्रामुख्याने टर्की, कडकनाथ, लावरी, शुद्ध गा गावठी कोंबडे, बदक यातील बहुतांश माल हा एक्सपोर्ट बाजारात विक्रीसाठी जात असतो. दिनांक अकरा जून रोजी काम आटपून रात्री अकरा वाजेनंतर मालक निखिल पाटील हे जेवणासाठी घरी गेले असता बारा जून मध्यरात्री सुमारास तब्बल सहा ते सात चोरट्यांनी रात्रीचा काळोख आणि एकांताची संधी साधत पोल्ट्री फार्ममधील भिंत तोडून तारेची जाळी कापून फार्मच्या आत शिरकाव केला व सर्व सीसीटीव्ही कॅमेरे फोडून टाकले आणि शेकडो गावठी कोंबडे, टर्की पक्षी, शुद्ध कडकनाथ, सफेद बदक, लावरी असा लाखोंचा माल चोरी करून चोरट्यांनी पोबारा केला. दरम्यान चोरी होत असताना छुप्या मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा सर्व प्र-, प्रकार उघडकीस आला आहे. तद्वपश्चात टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्या दिवशी मध्यरात्री उशिरापर्यंत तक्रारदाराची तक्रार नोंद घेतली. या दरम्यान यात एका संशयित चोराला पकडले असता त्याने एक पाच साथीदारांसह स्वतः या चोरीमध्ये सामील झाल्याची कबुली दिली असून अज्ञात चोर इस्मानवर भादस अठराशे साठ कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी गुन्हे दाखल झाले असून इतर गुन्हेगारांना पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे तपासिक पोलीस अतुल गोपीनाथ खेडकर हे करत आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत वडांगे, शहापूर.